दिव्यांग मतदारांना सुलभरित्या मतदान करता यावं आणि दिव्यांगांचा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी पीडब्ल्यूडी अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून अमरावती इथं दिव्यांगांसाठी ईव्हीएम कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तहसीलदार डॉक्टर अजित कुमार येळे, नोडल अधिकारी पंकज मुदगल यांनी उपस्थित दिव्यांग विद्यार्थ्यांना मतदान करण्याविषयी प्रात्यक्षिक दाखवून सविस्तर माहिती दिली. या कार्यशाळेच्या माध्यमातून दिव्यांगांना ईव्हीएमद्वारे प्रत्यक्ष आपलं मत कसं नोंदवावं याबाबत सांकेतिक भाषेसह मार्गदर्शनही करण्यात आलं. त्याचबरोबर दिव्यांगांकरता भारत निवडणूक आयोगाकडून सुरू करण्यात आलेल्या सक्षम ॲपचीही माहिती देण्यात आली.
ई व्ही एम मशीनवर ब्रेल लिपीच्या मदतीने आपल्या पसंतीचा उमेदवार कसा निवडावा व मतदान कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. याच माहितीच्या आधारावर मी येत्या सव्वीस एप्रिलला मतदान करणार आहे. तेव्हा आपणसुद्धा, मी आपणास सांगू इच्छितो की आपणसुद्धा येत्या सव्वीस एप्रिलला मतदानाचा हक्क बजावावा व लोकशाही बळकट करावी.